हाय, हॅलो, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका व्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहोत कोकणमध्ये. हे बघा, पाठीमागं सगळी नारळाची झाडे तुम्हाला दिसत असतील. एकदम मस्त निसर्ग आहे आणि खूप दिवस झाला आमची अशी कोणती ट्रिप ही झाली नव्हती आणि सगळ्यांची इच्छा होती की आपण एक ट्रिप करूया, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आजचा व्लॉग अगदी शेवटपर्यंत पहा, खूप मजा मस्ती आणि सगळ्यांनी एन्जॉय केलेला आहे. तर चला. ही आहे आमची बस. आम्ही तिकडे जाण्यासाठी एक मिनी बस केली होती. आम्ही सगळे मिळून टोटल 17 ते 18 लोक होतो. त्यामध्ये काही छोटे, काही मोठे सगळेच होते. आम्ही पुण्यावरनं सकाळी लवकर निघालो. ही आमची बस कोकणमध्ये नेमकी चालली आहे तरी कुठे हे तुमच्या पुढे लक्षात येईल. सगळे बसमध्ये बसण्यासाठी आणि लांब कुठेतरी जाण्यासाठी खूप उत्सुक होते. स्पेशली आम्ही लेडीज तरी खूप खुश होतो. आणि बघूयात आमची गाडी कुठे जाते ते. आम्ही पुण्यापासनं थोडंसं बाहेर आलो. 1 ते 1.5 तासाचा प्रवास केला. त्यानंतर लगेच सगळ्यांना भूक लागली. सगळ्यांनी ब्रेकफास्ट केला. लहान मुलं, मोठी, सगळ्यांना अगदी कडाडून भूक लागली होती, कारण आम्ही सकाळी म्हणजे पहाटे लवकर निघालो होतो. चहासुद्धा घेतला नव्हता घरी. त्यामुळे आम्ही वाटेत थांबून पोटभर नाश्ता केला. कुणी चहा घेतला, कुणी कॉफी घेतलं. मी माझी all time favourite South Indian dish idli sambar घेतलं. इडली छान होती, पण सांबार थोडंसं ठीकठाक होतं. त्यानंतर लहान जी मुलं होते ते सांबार तिखट असल्यामुळं खाल्ले नाहीत. त्यांच्यासाठी आम्ही स्पेशल मॅगी मागवली आणि पोटभर नाश्ता केल्यानंतर परत आमचा प्रवास चालू झाला कोकणच्या दिशेने. आमची गाडी फायनली येऊन पोचली आहे दिवेआगरमध्ये. बस थांबली आणि सगळे थकलेले चेहरे आता खाली उतरतायत तितक्याच एनर्जीने, कारण 3-4 तासाचा प्रवास करून इतके सगळे घामे घूम झाले होते. त्यामुळे पटकन आम्हाला फ्रेश व्हायचं होतं.
ये मज्जा घाम, ये मज्जा.
बसमधून खाली उतरल्याबरोबर मला एक मस्त असं दृश्य दिसलं. पटकन कॅमेरा ऑन केला आणि याचं व्हिडिओ शूट करून घेतलं. खूप छान वाटलं हे छोटी छोटी पिल्लं ज्यावेळेस ते कोंबडीच्या मागे पळत होती. हे आहे आमचं निवासस्थान आनंदयात्री. आम्ही इथे थांबलो होतो. सगळे फ्रेश झाले. त्यानंतर भूक लागली होती, त्यामुळे उकडीचे मोदक आणि पोह्याचे पापड, चवळीची भाजी, पोळी हे सगळं आम्ही जेवण केलो. एखादा तास आराम केला. त्यानंतर आम्ही सगळे निघालो बीचवर.
बीचवर जाण्यासाठी आम्हाला 4 ते 4:30 वाजले होते. एकदम मस्त दृश्य होतं. गेल्याबरोबर इतकं फ्रेश वाटलं आणि शुद्ध हवा, मोकळा निसर्ग, मोकळं समुद्र, एकदम भारी वाटत होतं. आमची बच्चे कंपनी तर एकदम खुश होती. तिथून हालायला आणि उठायलाच तयार नव्हती. आम्हाला तिथं पाण्यामध्ये खूप साऱ्या स्टारफिश दिसल्या. मी पहिल्यांदा स्टारफिश पाहिली होती. भीती वाटत होती. काही जणांनी ते हातामध्ये घेऊन फोटोसुद्धा काढले. तिथे बीचवर राईड खूप होत्या. कॅमल राईड होती, बनाना राईड, ड्रॅगन राईड, त्यानंतर कार राईड होती. बीचवर खूप साऱ्या राईड्स होत्या. ज्यांना जी राईड आवडते त्यांनी ती राईड केली. मुलांनी बनाना राईड केली. आम्ही सनसेट होईपर्यंत बीचवरच होतो. पाण्यामध्ये खेळून खूप सारे थकले होते. रूमवर आल्याबरोबर अगोदर सगळे फ्रेश झाले. त्यानंतर रात्री 8:30-9च्या दरम्यान आम्ही जेवण केलं. जेवणामध्ये कोकण स्पेशल सोलकढी होती आणि गोडमध्ये शिरा केलेला होता. पोटभर जेवण झालं. त्यानंतर मस्त सगळे गप्पा मारत बसले आणि शेवटी अंताक्षरी आम्ही चालू केली.
बदलेंगे ना हम, दुनिया चाहे बदलती रहे.
हम है तुम पे अटके यार.
क क क.
क क क.
हा.
कहो ना प्यार.
सगळं होत.
Tick tick one, tick tick two, tick tick three, tick tick four.
हे झालं ते, झालं. किती वेळ असतो? झालं, झालं ते.
दे दिया ये बिना पूछा कौन हो
सोलापूर क्या बोलतो?
तुमको दिल ये भी सोचा ना कौन हो.
दिल ने किया.
ये फैसला जो दिल ने किया तो ये बिना सोचा कौन हो तुम.
झाला.
मेरे
आके मुझे छेड़ जाए, उसे कहो कभी सामने तो आए, मेरे ख्वाबों में जो आए.
एक, दो, तीन, चार, पाच, छह, सात, आठ, नऊ. एक, दोन. ये रात ये मौसम नदी का किनारा झालं का? ये रात मग ना ए.
हमें तुमसे प्यार कितना हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना.
मर जाओ फिर. Take shot. अरे व्हिडिओ सारखा बाजू सारखा.
मौजों की रवानी है जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है.
अंताक्षरीमध्ये अर्थातच आम्हीच विनर ठरलो, म्हणजे लेडीज ग्रुप. त्यांच्यावर नेहमी नेहमी र येत होतं आणि रचे सगळे गाणे म्हणून झाले होते, त्यामुळं भेंडी त्यांच्यावर चढली. रात्री शांत झोप झाली. सकाळी उठून परत सगळे मॉर्निंग वॉकला बीचवर जाण्यासाठी तयार झाले तितक्याच उत्साहाने.
Hat down, cross town, living like a rock star. Spend a lot of money on my brand new guitar. Baby's got a habit, diamond rings, and Fendi sports bras. Riding down Rodeo in my Maserati sports car. Got no stress, I've been through all that. I'm like a Marlboro man, so I keep.
बीचवर पोहोचल्याबरोबर सगळ्यात आधी सगळ्यांनी मस्त मसालेदार फक्कड असा चहा घेतला, कुणी कॉफी घेतली. चहा घेत घेत जेंट्स लोकांचं डिस्कशन चालू होतं की आपल्याला इथून किती वाजता रूम सोडावी लागेल, पुढचं आपल्याला स्पॉट कोणता बघायचा आहे आणि किती वेळ आपल्याला इथं बीचवर थांबायचं आहे. हे सगळं डिस्कशन चालू होतं. तोपर्यंत आम्ही चहा झाला, आम्ही लगेच बीचवर गेलो, थोडेसे फोटोशूट केले आणि मस्त क्रिकेट खेळले. सिक्सवर सिक्स मारत होते, हे बघून खूप छान वाटलं.
सकाळचा नाश्ता झाला, कारण 11च्या आत आम्हाला ती रूम सोडायची होती. पटकन आम्ही सगळ्यांनी आवरलं, पोटभर नाश्ता केला आणि आता निरोपाची वेळ होती. आम्ही सगळे निघालो रूम सोडून. परत एकदा शेवटचे फोटोशूट आणि व्हिडिओ झाला. त्यानंतर सगळे बसमध्ये बसले आणि बसमधली मस्ती परत एकदा चालू झाली.
धार है नदिया की, मैं तेरा किनारा हूँ. आँखों में समंदर है, आशाओं का पानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, प्यार का नगमा है.
आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
पुढं आम्ही पोहोचलो हरिहरेश्वरला. तर तिथं मंदिरामध्ये हे मस्त बिस्किट खात बसली होती वानरसेना. मंदिरामध्ये थोडीशी गर्दी होती, त्यामुळे आम्ही बाहेरनंच दर्शन घेतलं. आणि वर टेकडीवर आम्ही गेलो. आम्हाला पुढच्या बाजूनी खाली उतरायचं होतं, पण वर गेल्यानंतर आम्हाला समजलं की तिथून रस्ता बंद केलेला आहे. त्यामुळे ज्या रस्त्याने आम्ही गेलो त्याच रस्त्याने वापस आलो. ऊन खूप झालं होतं, त्यामुळे सगळे अगदी घामाघूम झालेत. तिथे एक आम्ही ग्रुप फोटो घेतला आणि आमचा प्रवास पुण्याच्या दिशेने परत चालू झाला. आम्ही दिव्याघरमधनं सकाळी नाश्ता करून निघालो होतो. 4-5 वाजले होते, खूप भूक लागली होती. वाटेत एक छानसं हॉटेल बघून आम्ही जेवायला थांबलो. पोटभर जेवण केलं, त्यानंतर आईस्क्रीम खाल्लं आणि आता आम्ही पुण्यामध्ये आलो आहेत. पुण्यामध्ये पोहोचण्यासाठी आम्हाला 9 वाजले होते. 2 दिवस आणि एक रात्र असा आमचा हा प्रवास होता. सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं, खूप छान मजा आली सगळ्यांना.
आता घर आले, सगळे आपापल्या बॅगा सामान घेऊन खाली उतरत आहेत आणि सगळे तेच बोलत आहेत की खूप छान वाटलं, मजा आली, आपण नेक्स्ट प्लॅन लवकरच करूयात. असा योग पुन्हा पुन्हा नक्की यावा. तुम्हा सगळ्यांची साथ संगत अशीच आयुष्यभर लाभावी.
Yeah, that's really fantastic trip and I loved it. And really appreciate all the girls, women who tolerated all the men's, and really, really appreciate, and I enjoyed a lot. And let's do this on Again and again.
Again and again.
We will decide destination as soon as possible. Probably it may be Goa or something else. Let's enjoy, rock it. Thank you. Thank you all. <laughs> Oscar की स्पीच दिली.
Oscar.
Sachin.
छान ट्रिप झाली.
आलो घरी. मस्त ट्रिप आणि आता जाऊयात घरी. उद्यापासून परत कामाला सुरुवात.
हां हां.
चला चला.
चला.
Bye bye.
मग काय हल्लं ना.
बाय.